मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप भन्नाट अशी डील घेऊन आलेलो आहे. या ऑफरमध्ये संधी अशी असणार आहे की तुमच्याकडे फक्त पन्नास हजार रुपये जरी असतील तरीसुद्धा तुम्ही one B H K flat खरेदी करू शकणार आहात. यापूर्वी मित्रांनो तुम्हाला अशी ऑफर कुठेच पाहायला मिळाली नसेल. आता या सीनमध्ये जर तुम्ही पाहायला गेलात तर खूप चांगल्या डेव्हलप एरियामध्ये तुमच्यासाठी one B H K flat घेऊन आलेलो आहे. या सीनमध्ये पाहू शकता मी पॉईंट आउट करत आहे. या बिल्डिंगमध्ये तुमच्यासाठी one B H K flat घेऊन आलेलो आहे. पुढे बरीचशी माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला आता लगेच लाईक करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे अक्षय आणि तुम्ही पाहताय M H zero five Akshay. मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही जे काय ऐकले ते एकदम खरं आहे. तुमच्याकडे फक्त पन्नास हजार रुपये असतील आणि तुम्हाला मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये one B H K flat खरेदी करायचा असेल तर आज तुमच्यासाठी खूप चांगली ऑफर घेऊन आलेलो आहे. या फ्लॅट बद्दल तुम्हाला एकच मिनिटात माहिती देतो आणि त्यानंतर लगेच ऍक्च्युअल फ्लॅट पाहण्यासाठी आपण पुढे जाणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला ड्रोन शॉटमध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे. आज मी तुमच्यासाठी one B H K flat घेऊन आलेलो आहे. त्या एरियाला बदलापूर वेस्ट दीपाली पार्क म्हटलं जातं. मांजर्ली परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. त्याच्यामधली शाश्वत पार्क या बिल्डिंगमध्ये तुमच्यासाठी फ्लॅट घेऊन आलेले आहे. ड्रोन शॉट तुम्ही जर पाहायला गेलात तर या ठिकाणी शाश्वत पार्कच्या एकूण तुम्हाला फोर्टी टू बिल्डिंग पाहायला मिळणार आहेत. सात माळ्याच्या बिल्डिंगमध्ये तुमच्यासाठी हा तिसऱ्या माळ्यावरती six hundred forty five square फूटचा one B H K flat घेऊन आलेला आहे. या फ्लॅटचा कार्पेट एरिया चारशे पस्तीस स्क्वेअर फूट आहे. रिसेल फ्लॅट असणार आहे, परंतु मित्रांनो या फ्लॅटचा जास्त यूज झालेला नाहीये. तुम्ही या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी इच्छुक असाल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर राईट कॉर्नरला दिलेलाच आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही मला कॉल करू शकता. आता आपण ऍक्च्युअल फ्लॅट पाहून घेऊयात आणि व्हिडिओच्या एंडिंगला या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी तुम्हाला home loan कसं करता येईल आणि पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करून या फ्लॅटला तुम्ही कसे खरेदी करू शकता याच्याबद्दल माहिती देतो. चला मग आता आपण ऍक्च्युअल फ्लॅट पाहून. सो बरीचशी माहिती घेतल्यानंतर फायनली मित्रांनो रूम पाहण्यासाठी आता मी तुम्हाला तिसऱ्या माळ्यावरती घेऊन आलेलो आहे. सगळ्यात आधी रूम मध्ये एंट्री केल्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही पाहायला गेलात तर आपल्याला एक प्रशस्त असा लिव्हिंग रूम पाहायला मिळणार आहे. हे बघा, खूप चांगला रूम आहे मित्रांनो. या ठिकाणाहून जर पाहायला गेलात तर समोरच आपल्याला तिकडे चार फुटाची बाल्कनी पाहायला मिळणार आहे. इकडे चांगला वॉलपेपर लावलाय आणि वरच्या साईडला पाहणार तर खूप चांगल्या क्वालिटीची फॉल सिलिंग आणि त्याच्यामध्ये लाईट सुद्धा लावलेले आहेत. आपण पाहून घेऊयात. हे बघा, या ठिकाणी आपल्याला चार फुटाची बाल्कनी सुद्धा पाहायला मिळते आणि इकडे बॉक्स टाईप आपण तुम्हाला ग्रिल सुद्धा लावून दिलेले आहेत. प्रॉपर पूर्व पश्चिम दिशेला हा फ्लॅट आहे, त्याच्यामुळे हवा खूप चांगली आहे रूम मध्ये. इथे तुम्हाला खाली पार्किंगसाठी बरीचशी जागा आहे, तिकडे गार्डन आहे, ते तुम्ही ड्रोन शॉट मध्ये पाहिलेलंच आहे, त्यामुळे आता मी काय दाखवत नाही. सो ही बघा, ही आपली बाल्कनी असणार आहे. या फ्लॅटचा बिल्टअप एरिया सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सहाशे पंचेचाळीस स्क्वेअर फूट आहे आणि याचा कार्पेट एरिया चारशे पस्तीस स्क्वेअर फूट आहे. लगेच पुढे जाऊयात. सो लिव्हिंग रूम पाहून झाल्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्ही जर पाहायला गेलात तर सगळ्यात आधी लेफ्ट साईडला आपल्याला या फ्लॅटचा बाथरूम पाहायला मिळतो. हे बघा, आणि बाथरूमच्या वरती आपण तुम्हाला पाण्याच्या टाक्या सुद्धा लावून दिलेल्या आहेत, त्यामुळे एक्स्ट्रा खर्च करायची काही गरज नाहीये. याच्याच अपोजिट आपल्याला या ठिकाणी किचन पाहायला मिळणार आहे.
आता किचन मध्ये पाहायला गेला तर थोडी युनिक कॉन्सेप्ट आहे. इथे तुम्ही वॉशिंग मशीन वगैरे ठेवू शकता आणि इकडे तुम्हाला फ्रीज ठेवायचं तर ठेवू शकता किंवा काही तुमच्या मर्जीनुसार तुम्ही ठेवू शकता. आणि हा आहे आपला किचन. इकडे एकच प्लॅटफॉर्म असणार आहे. वरती आपण तुम्हाला इथे जो पोटमाळा होता त्याला क्लोज करून दिलेला आहे, जेणेकरून काही स्टोरेज तुम्ही ठेवू शकता आणि ते तुम्हाला शो नसेल करायचं तर चांगली कॉन्सेप्ट आहे. आणि इकडे किचन ट्रॉली सुद्धा लावलेली आहे. बेसिंगची प्लेसमेंट इथे असणार आहे. सो हा झाला किचन. किचन पाहून झाल्यानंतर लगेच बाहेर येऊयात आणि आता मी तुम्हाला लगेच त्या फ्लॅटचा इंडियन टॉयलेट दाखवतो. हे बघा, इथे तुम्हाला इंडियन टॉयलेट पाहायला मिळेल. बेसिकली हा रिसेल फ्लॅट आहे मित्रांनो. तुम्हाला जर याला खरेदी करायचं असेल तर याची फायनल फ्लॅट कॉस्ट साडे बावीस लाख असणार आहे, नेगोशिएबल होणार नाही आणि रजिस्ट्रेशनचा खर्च वेगळा असणार आहे. सो आपण तिकडून आलो होतो, तो लिव्हिंग रूम होता आणि हा आपला बेडरूम आहे. बेडरूमची साईज सुद्धा खूप चांगली आहे. त्याआधी बाहेरचा परिसर तुम्ही इथून जर पाहायला गेलं तर फ्रंट व्ह्यू आहे. जसं की म्हटलं मी, पूर्व पश्चिम दिशेला फ्लॅट आहे. खालचा परिसर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. सो आहे आपला बेडरूम. बेडरूम मध्ये या ठिकाणी जर पाहायला गेलं तर इथे बाल्कनी होती, पण आपण ही बाल्कनी तोडून टाकलेली आहे, जेणेकरून तुमची जी बेडरूमची साईज आहे ती मोठी होईल. सो त्यामुळे तुम्ही आता जर पाहायला गेलात तर साईज खूप मोठी झाली. या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर येतच आहे. फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट देऊन तुम्ही या फ्लॅटला कसं खरेदी करू शकता त्याच्याबद्दल मी आता पुढे तुम्हाला माहिती देतो. मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? मला माहिती आहे मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आता पुन्हा एकदा माहिती देतो मित्रांनो, या फ्लॅटला खरेदी करायचं असेल आणि तुमच्याकडे फक्त पन्नास हजार रुपये असतील तरी सुद्धा या फ्लॅटला तुम्ही खरेदी करू शकता. याच्यामध्ये एकच कंडिशन असणार आहे, तुमची जी सॅलरी असणार आहे ती खूप चांगली असायला पाहिजे. या फ्लॅटला खरेदी करायचं म्हटलं तर तुम्हाला चाळीस हजार पर्यंत सॅलरी असेल तर आपण तुम्हाला शंभर टक्के home loan करून देणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही पन्नास हजार रुपये जरी डाऊन पेमेंट केलं तरी सुद्धा तुम्ही या फ्लॅटला खरेदी करू शकणार आहात. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी मला कॉल करा. व्हिडिओमध्ये जर काही माहिती कळली नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये बरीचशी माहिती दिली, तिकडे चेकआउट करा. लोकेशन पुन्हा एकदा सांगतो, आज आपण फ्लॅट घेऊन आलेलो होतो बदलापूर वेस्ट दीपाली पार्क मध्ये सर्वात मोठी जी बिल्डिंग आहे अर्थात शाश्वत पार्क, या बिल्डिंग मध्ये हा one B H K flat होता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब पण करा. चला मग मित्रांनो, आता भेटूया अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.